NANDURBAR शहरात ईदच्या जुलूस दरम्यान दोन गटात झालेल्या दंगल परिस्थितीचा नाशिक क्षेत्राचे विशेष पोलीस दत्तात्रय कराळे यांनी आढावा घेतला आहे. रात्री उशिरा NANDURBARमध्ये दाखल होत त्यांनी दंगलग्रस्त भागाची पाहणी केली. तसेच त्यांना शांतता समितीच्या सदस्यांसोबत बैठक घेत त्यांचे म्हणणे ऐकून घेत या दंगलीतील कडक कारवाईचा इशारा दिला आहे. सोबतच या दंगलीच्या अनुषंगाने काही व्हिडिओ फोटो जर नागरिकांकडे असेल तर त्यांनी ते पोलीस दलाला देण्याचे आवाहन केले असून असे व्हिडिओ फोटो देणाऱ्याचे नाव गुपित ठेवले जाणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले. यावेळी त्यांच्या समवेत NANDURBARचे जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस असा मोठा फौजफाटा होता. विशेष म्हणजे एकाच दिवसात उत्तर महाराष्ट्रात 3 शहरांमध्ये अशा पद्धतीने ईदच्या जुलूस दरम्यान दगडफेकीच्या घटना समोर आल्या आहेत. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील घटनांमध्ये काही कनेक्शन आहेत का याबाबत दत्तात्रय कराळे यांनी विचारणा केली असता त्याबाबत आम्ही तपास करू असे त्यांच्याकडून सांगण्यात आले.
सर, आज NANDURBARमध्ये जे काही प्रकार झालेला आहे, आपण स्वतः पाहणी केलेली, नेमकी काय परिस्थिती आता आणि काय मेसेज द्याल उपद्रव्यांना?
आज संध्याकाळी ईद ए मिलादच्या जुलूसच्या दरम्यान काही समाजकंटकांच्याकडून दगडफेक झाली NANDURBAR शहरामध्ये. त्या अनुषंगाने आज आम्ही पाहणी केली आहे आणि जे सर्व दोषी आहेत त्या सर्वांच्यावर कडक कारवाई केली जाईल. मी आता NANDURBAR शहरातील सर्व सन्माननीय सदस्य, नागरिक, शांतता समितीचे मेंबर्स यांच्याशी चर्चा केली आहे. SP, collector आम्ही सर्वांनी चर्चा केली, त्यांच्याशी शांततेचं आवाहन केलं आहे आणि आमच्याकडून कडक कारवाई केली जाईल आणि आपल्याकडे काय जर का माहिती असेल तर आपण द्यावी असं आम्ही आपलं आवाहन करतो माध्यमाच्या मार्फत.
एकाच दिवसात उत्तर महाराष्ट्रात 2 ते 3 घटना ह्या अशाच अनुषंगाच्या झालेल्या आहेत. काही कनेक्ट.